राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी 2 दिवसांआधी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसला रामराम करत त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतलं. त्यांच्या या पक्षांतरावरून ठाकरे गटाचे नेते करण्याच्या मनस्थितीत आहे, असं संजय राऊत म्हणाले. आधी भ्रष्टाचार करा, मग पक्ष फोडा आणि मग आमच्याच पक्षाच्या मूळ पक्षावर दावा करा. तुमचा जन्म त्या पक्षात झाला नसला तरी पक्षावर दावा आपण करू शकतो, ही एकमेव मोदी गॅरंटी आहे. यामुळं अशोक चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रमाणे दावा सांगितला नाही. जर त्यांनी हा दावा सांगितला असता तर त्यांना पक्षाचं चिन्ह मिळालं असतं आणि नाव देखील मिळालं असतं, असं संजय राऊत म्हणाले.
उद्या अशोक चव्हाण यांनी जरी काँग्रेसवर दावा सांगितला असता, अशोक चव्हाण यांनी की मीच खरी काँग्रेस आणि मलाच हात द्या, सोनिया गांधी कोण किंवा मल्लिकार्जुन खरगे कोण, हा अशोक चव्हाणांनी दावा सांगितला असता तरीही निकाल हा इलेक्शन कमिशन असेल, विधानसभेचे स्पीकर असतील किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतील, हा निकाल त्यांच्याच बाजूने लागला असता. ही गॅरंटी आहे मोदींची, हीच गॅरंटी आहे. पक्ष फोडा, आधी भ्रष्टाचार करा, मग पक्ष फोडा, मग आमच्या पक्षात या आणि मूळ पक्षावर दावा सांगा. मग तो किती मोठा पक्ष असेल, किती जुना पक्ष असेल, तुमचा जन्म त्या पक्षात झाला नसला तरी तुम्ही त्या पक्षावर दावा सांगू शकता आणि तो पक्ष मिळवू शकता. ही एकमेव मोदी गॅरंटी आहे. त्याच्यामुळे अशोक चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो की शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रमाणे त्यांनी काँग्रेस पक्षावर दावा सांगितला नाही. जर त्यांनी दावा सांगितला असता तर त्यांना हा चिन्ह निवडणूक आयोगाने नक्की दिलं असतं आणि इंडियन नॅशनल काँग्रेस ही अशोक चव्हाणांची हे सुद्धा त्यांनी जाहीर केलं असतं. This is Modi guarantee.
Bureau report, news desk, महानगराची lifeline, metronews, Mumbai.